नेते shambhuraj desai भाजपवर नाराज झाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे साताऱ्यातले नेते satyajit patankar यांना नुकताच भाजपमध्ये प्रवेश देण्यात आला. एवढंच नव्हे तर शिवसेनेचे आमदार suhas babar यांचे प्रतिस्पर्धी vaibhav patil यांना देखील भाजपने आपलंसं करून घेतलंय. यामुळे satara sangli पट्ट्यातील शिवसैनिक भाजपवर चांगलेच नाराज आहेत असं कळतंय.
ह्या अडीच वर्षामध्ये, म्हणजे मागच्या अडीच वर्षामध्ये आदरणीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना आणि आता 6 महिने झाले फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत. महायुतीमध्ये काम करताना आम्ही महायुती म्हणूनच सगळीकडं काम केलेलं आहे. ज्या ज्या जबाबदाऱ्या आमच्यावरती दिल्या मंत्री म्हणून त्या त्या जबाबदाऱ्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. मी याच्या बाबतीत मला जे काय बोलायचंय ते आदरणीय फडणवीस साहेबांजवळ आणि आदरणीय शिंदे साहेबांच्या जवळ बोलणार आहे. दोघांची भेटीसाठी मी वेळ मागितलेली आहे. मी दोघांनाही भेटून या बाबतीतलं माझं मत त्यांच्यासमोर मांडेल.